नमस्कार, माझे नाव ओवी रोहन दिघे. तुम्हाला पण माहितीच असेल की गणपतीच्या प्रत्येक मूर्तीत उंदीर असतो. तर हा उंदीर बाप्पाचं वाहन कसा झाला त्याची एक मस्त गोष्ट आहे, तीच आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया गोष्टीला. एके दिवशी गंधर्व राजा क्रौंच गडबडीत होता. चुकून त्याचा पाय वामदेव मुनींच्या पायावर पडला. मुनींना वाटले की राजाने त्यांचा अपमान केला, म्हणून त्यांनी क्रौंचाला शाप दिला की तू एक उंदीर बनशील. क्रौंचाने लगेच क्षमा मागितली. वामदेव मुनींना दया आली, पण शाप तर पाठी घेऊ शकत नाही, म्हणून त्यांनी राजाला उशाप दिला, तू गणपतीचे वाहन होशील, त्यामुळे लोक गणपतीसोबत तुझीही पूजा करतील. वामदेव ऋषींच्या शापामुळे राजा उंदीर बनला. नंतर तो पराशर ऋषींच्या आश्रमात गेला. हत्ती एवढा उंदीर, त्याचे दात व नखे टोकदार होते. हा मोठा उंदीर मोठे मोठे दगड सुद्धा कुरतडायचा. त्याने आश्रमात त्रास द्यायला सुरुवात केली. यज्ञवेदी उद्ध्वस्त केल्या, पूजा साहित्य, फळे सगळं तो फस्त करू लागला. कुठेही उड्या मारू लागला. त्याच्या या त्रासाला सगळे कंटाळून गेले होते. यावेळी गणपती बाप्पा पराशर ऋषींच्या आश्रमात राहायला आला होता. पराशर ऋषी म्हणाले, आता हा आश्रम सोडावा लागणार आहे. गणेशाने विचारले, का बरं? मुनींनी उंदराचे सर्व पराक्रम बाप्पाला सांगितले. बाप्पा ऋषींना म्हणाला की तुम्ही आश्रम सोडायची गरज नाही, या उंदराला पकडून मी माझे वाहन बनवेन. असं म्हणून बाप्पा त्याला शोधू लागला. थोड्या वेळाने त्याला उंदीर दिसला. आपला पाश टाकून त्याने उंदराला पकडले. उंदराने खूप धडपड केली, पण बाप्पा पुढे त्याचं काय चालतंय का? बाप्पा त्याच्या पाठीवर बसला आणि हळूहळू त्याचं वजन वाढवू लागला. उंदराने खूप प्रयत्न केला, पण त्याला काही वजन सहन होत नव्हते. शेवटी उंदराने बाप्पाची माफी मागितली व म्हणाला, मला माझ्या शक्तीचा गर्व झाला होता, मला जीवनदान द्या. बाप्पाने आपलं वजन कमी केलं व म्हणाला, मी तुला जीवनदान देईन, पण एका अटीवर. आतापासून तू माझं वाहन बनायचंस. उंदराच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तो म्हणाला, ही अट नाही तर माझे भाग्यच आहे. त्या उंदराचं नाव पडलं मूषक. तेव्हापासून गणपती सोबत या मूषकाची सुद्धा पूजा केली जाते. कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.